ये आणि हाय कर सर्व. अयो हाय.
<laughs> ती सगळ्यांची मनापासून माफी मागते, दिलगिरी व्यक्त करतो.
हो हो, असे भरपूर गोष्टी.
सगळे प्रश्न, सगळी संकट एकदाच आली आणि त्या सगळ्यांना फेस करण्यामध्ये.
हा
नानू इकडे बघ, केळी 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 घ्या केळी. किती रुपयाला दिली मावशी केळी? कितीला आहे तुमच्याकडे? पाठीवरती नेताय का डोक्यावर? अशी घ्या केळी.
तीन मावशी त्या तीच खाणार आहेत, विकणार नाहीत त्या.
तुला दे, तुला दे. ह्याच खाणार आहेत का?
हा,
बर, तुम्हीच खाताय केळी, विकत नाही तुम्ही? काय
विकण्याचं आम्ही नाटक करतो आणि चुपचाप आम्हीच खाऊन घेतो.
अशी करतो? बाजारला जाते बाई, जाऊ द्या. लाह्या फुट्टाने खाते बाई, खाऊ द्या. बाजारला जाते, बाजारला जाते, आधी काय घेते? लाह्या फुट्टाने घेते. बाजारला जाते बाई, बाजारला जाते. <laughs> नान्या आगाव कुठली. अरे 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 अरे, हे काय हे काय हे काय हे काय? बस बस, खाऊन घे खाऊन घे. पण <laughs> कशी मस्ती करतेस रे.
आवर आवर. हे बघा, <laughs> आवरत आवरत बघा किती गुणाचं बाळ आहे आमचं.
पप्पा आवडत आवडत खेळायला.
म्हणलं मी बेड आवरत नाही आणि आवरत आवरत खेळायला लागलाय. किती गुणाचं बाळ आहे. छान छान, व्हेरी गुड. आईला मदत करते कधी मधी मूड आला तर. <laughs> आहे ना बाळा? Good boy. तर मस्त काम करायला लागले. वर्षा काय करायला लागली बघूया चला. काय चालू आहे तुझं? बघ श्री तिथे किती काम करायला लागलंय. उद्याच्या टिफिनची तयारी
हो, कारण ना सकाळी खूप गडबड असते, सो सोलून ठेवायला. आणि पापडी आणली आहे ताजी ताजी, तर म्हणलं उद्या श्रीला टिफिनला हेच देऊ, घरात पण सगळ्यांना आवडते.
सगळ्यांच्या घरी हेच असणार आहे. प्रत्येक आईला वाटतंय की माझ्या मुलाला काय वेगळं देऊ मी आणि हेल्दी द्यावं.
<laughs> वेगळं नाही, सगळं हेल्दी द्यावं असं वाटतं, सगळंच मुलांनी खावं असं पण प्रत्येकच आईला वाटत असतं.
हो, आणि चतकोर जास्त चपाती कसं खाईल याच्यासाठी प्रयत्न असते प्रत्येक आईचा.
आणि आज बेड आवरायला माहिती का, मी त्याला मगाशी म्हणलं होतं आज खूप एक्झर्शन झालंय रे, जरा सावरतोस का, तर ऐकलं त्यांनी.
<laughs>
तसा खूप समजदार व्हायला लागलाय तो आता वरचेवर.
हो हो का हो का समजदार झाला.
आणि असा आगाऊपणा
बघा समजदार झालाय बघा, खूप समजदार आहे आमचा गाव गाव श्री.
लालू काय आहे?
<laughs> चला एन्जॉय पण पाहिजे.
माझं जे काही काम आहे ते सगळं क्लासचं प्रिपरेशन, थ्रेडिंग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग पिल्लू गोंधळ घालत होती बराच वेळ आणि श्रीने पण तिला खूप समजावलं आहे ना रे श्री?
<laughs> हा.
हो.
खूप समजावलं.
मग परत शांत बसली.
हो, आणि दादासोबत छान खेळली ती.
<laughs> आणि आता ती एवढी आगाव झाली ना, म्हणजे काय सांगता नाही, घर ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात, हे पण चालू आहे तिचं.
हा, आणि तिचं म्हणजे थोडं पण दुर्लक्ष करून तिच्याकडे चालत नाही.
दुर् ओरडते ती. हा हा.
मला मदत करतोय हे निवड निवडायला, परत लसूण सोलायला. तर बघा आता मेन मुद्द्याकडे येऊ आपण.
हम्म.
जेवण वगैरे झालं, त्यानंतर आता पिल्लू आजीकडे आहे आणि सगळ्यांचं सगळं आवरलंय तेव्हा हा vlog आम्ही कंटिन्यू केलेला आहे.
हा. हो, आणि थकवा बघू शकता माझ्या चेहऱ्यावर अथवा तिच्या चेहऱ्यावरती.
ते तर सगळ्यांचं असतंच आपलं daily एक्झर्शन या त्या गोष्टी.
हम्म.
जे काही mini vlog मी दिलेले आहेत तर सतत एकच कमेंट येते ती म्हणजे की मोठा vlog काय येत नाहीये, गेले दहा दिवस झाला आम्ही वाट बघतोय वर्षा, व्हिडिओ काय येत नाहीये.
vlog मोठा vlog काय येत नाही,
आणि
तब्येत ठीक आहे का, असे बरेचसे म्हणजे कमेंट पण आहेत आणि व्हॉट्सअप आपण क्लासेससाठी जो नंबर दिलाय ना त्याच्यावरती खूप कॉल पण येत आहे. त्यामुळे म्हणलं की आपल्याला आता update देणं खूप गरजेचं आहे.
हो, आणि खरं सांगू का तर मी व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित चाललंय, फक्त मला व्हिडिओ देता का आले नाहीत. खरं तर माझ्या डिलेव्हरीमध्ये सुद्धा मला मी कधीच असं माझ्या युट्यूबच्या अख्ख्या कारकिर्दीत असं झालं की मी कधीच शक्यतो गॅप घेत नाही, कारण का युट्यूबवरती हे खूप महत्त्वाचं असतं की तुम्ही daily परफॉर्म करत राहणं आणि करिअर वाईज ते खूप जास्त गरजेचं आहे.
खंड पडू द्या. हम्म.
पण
आणि हा एक महत्वाची टीप आहे, अशा बऱ्याचशा टीप आहेत ना मॅम मॅम क्लासमध्ये देतात. कुठल्याही कामामध्ये सातत्य असेल ना तर ते चांगलं काम होतं.
सातत्य असेल तरच ते. आणि माझं काय झालं माहिती का, मी म्हणजे आता एकतर बांधील होते की मला ज्या कोलॅबच्या डेट होत्या त्या त्या वेळेला मला mini vlog त्यामुळे आले, नाहीतर मी त्यात पण सुट्टी घेतली असती.
हम्म.
कारण शांभवीच बऱ्यापैकी सर्दीचा वगैरे तिचा त्रास सुरू झालेला, त्याच्यात स्त्रीचा दात दुखत होता आणि त्याच्या दाताचं फायनली डॉक्टरांनी काय सांगितलं बाबू तुला,
हम्म. हो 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 हो. हा.
ऑपरेशन.
म्हणजे ते दात काढायला सांगितलंय, तो किडलाय त्यामुळे.
हम्म. हो, दुधाचे त्या दाडा त्या काढायच्या त्याच्या दोन.
हा, हे एक त्याचं झालं.
ते झालं. शिवाय मग मावशी हा.
स्वयंपाकासाठी पण मावशीनी सुट्टी घेतली, आईनी दसऱ्याला आमच्या भांडेवाल्या ज्या ताई आहेत तर त्यांनी सुट्टी घेतलेली, त्यांच्या गावाकडे मोठा कार्यक्रम असतो त्यामुळे मग त्या सगळ्या याच्यामुळे मला तो लोड प्लस माझे क्लासेस आणि युट्यूब.
अ, हा मोठ्या कार्यक्रमात हो. हा, आणि क्लासेस तर शेवटच्या टप्प्यात होते आणि विद्यार्थी बरेचसे असल्यामुळे ना प्रत्येकाचे डाऊट क्लिअर केल्याशिवाय वर्षा शांत बसत नाही.
आणि तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की दसऱ्याचा vlog मी शूट केलाय पण तो मला अपलोड करणं झालं नाही, म्हणजे एडिट करणं झालं नाही. त्याचं कारणही क्लासेस जे आहेत ना तर आपला एक ते दोन म्हणायलाच क्लास असतो, एक ते दोन, पण ॲक्च्युअलमध्ये आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता, अक्षरशः चार साडेतीन वाजायचे ते सगळ्यांचे डाऊट क्लिअर करेपर्यंत, आणि परत मग बाळाचं वगैरे बघायचं.
हा. हा
आणि कधी कधी मी चार साडेचारला जेवली आहे सकाळचं, मग कारण हे ड्युटीला असणार, मग ते मला इतकं जास्त हेक्टिक झालं.
जेवण करायचे. हो
तर त्यामुळे काय व्हायचं, एडिटिंग करावी म्हटलं तर मग बाळाला दुर्लक्ष व्हायला लागलं आणि त्याच्यात ती थोडीशी आजारी आणि त्यात मावशींनी घेतलेली सुट्टी, सगळे प्रश्न सगळी संकट एकदाच आली आणि त्या सगळ्यांना फेस करण्यामध्ये, म्हणजे संकट म्हणण्यापेक्षा ह्या गोष्टी चालत राहतात.
हो, असे भरपूर गोष्टी. हा
पण पूर्वी कसं असायचं की क्लासेस नव्हते, त्यामुळे माझा खूप सारा वेळ क्लासमध्ये जातो आता.
हो आणि क्लासमध्ये तुम्ही म्हणत असाल की त्याच्यामध्ये बारक्यात बारके डाऊट्स वर्षा क्लिअर करते साध्या सिंपल पद्धती.
आणि
महत्वाचे ए I tools असतील, बऱ्याचशा गोष्टी की बऱ्याच जणांना असं जे काही कॉल्स येतात ना, मी पण कधी कधी रिसीव्ह करतो. तर बघा त्याच्यामध्ये नेहमी प्रश्न असतो की माझं युट्यूब चॅनल आहे, मला कॉपीराईट क्लेम आलेला आहे, मग ती ठेवू चॅनल की नवीन काढू, मला व्ह्यूजच येत नाहीत, वॉच टाइम कमी होत चाललाय माझा, असे बरेचसे प्रश्न आहेत.
ते खूप साऱ्या गोष्टी आहेत कारण
तर या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला with practical with demo madam तुम्हाला शिकवतात.
आणि फक्त आपण तेवढ्यापुरते क्लासचं टायमिंग आहे तेवढ्यापुरते बांधील नसतो.
हो,
मग दोन पासून आपलं क्वेश्चन अँड आन्सर सुरू होतं, ते तीन साडेतीन डिपेंड करतं विद्यार्थ्यांची क्षमता.
जोपर्यंत शंका संपत नाही तोपर्यंत.
हा, मग कधी कधी साडेचारही वाजू शकतात,
आणि याचा अनुभव ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या घेतला ते कमेंट करून तुम्ही हा
नक्की सांगतील तुम्हाला. तर हे असं चालतं. आणि त्याच्यात परत पण कधी कधी काही डाऊट्स असतात तेव्हा वेळी कॉल करतात तेव्हा रिसीव्ह करावेच लागतात. आणि त्यात म्हणजे काही नो डाऊट, पण माझ्यामुळे म्हणजे तुम्हाला असं नाही सांगायचं मला की एवढं सगळं लोड असतो आणि हे त्या गोष्टी, मला फक्त हेच सांगायचं याच्यातनं की म्हणजे थोडीशी हेल्प असेल ना आपल्याला तर एवढं जास्त हे होत नाही.
हा
आणि सध्या आम्ही शोधतो आहोत थोडंसं म्हणजे मदत पण, कारण का म्हणजे त्या संदर्भात जर कुणाला एडिटिंगचा एक्सपिरियन्स असेल किंवा एक असिस्टंट तर ऑलरेडी आमच्याकडे आहे, पण ते असताना सुद्धा म्हणजे कॉल रिसीव्ह वगैरे करायला बऱ्याचदा तेच करतात.
हा
परंतु असं झालेलं मधल्या काळामध्ये की मावशींच्या घरी दसरा असतो आणि दसरा हा मोठा सण त्यांच्या इथला, आणि शिवाय स्वयंपाक करणाऱ्या ज्या मावशी आहेत तर त्यांनी पण सुट्टी घेतली होती.
हा.
आणि त्याच्यामध्ये ह्यांचे ड्युटी म्हणजे नवरात्र म्हणलं की बंदोबस्त आणि खूप काम असतं खूप जास्त, त्यामुळे सुट्टी आणि ह्या गोष्टी पॉसिबलच नाही.
नवरात्र म्हणल्यानंतर खूप हम्म
आणि त्यात स्त्रीचं एक्झामचं ते ड्युरेशन आणि त्यात प्रोजेक्ट होते त्याचे, ते पण होते, रात्री दीड दीड वाजेपर्यंत जागून केले.
हो, आणि कसं आहे माहिती आहे का, स्त्रीच्या अभ्यासावरती बरंच मधल्या कालावधी फोकस केलं, त्याच्यामुळं ते बेटर झालं आहे की नाही.
आणि एक्झाम पण होती तर मग ते गरजेचं होतंच.
हम्म.
आणि अजून महत्वाचं म्हणजे म्हणजे एक कारण नाही, मी तेच सांगते की या कालावधीमध्ये असं झालं की कंटिन्युअसली काही ना काही काही ना काही.
हो, भरपूर आहे.
तर मेन ही पण गोष्ट आहे की आणि परत एक मावशी खूप दिवस आल्याच नाहीत, त्यात दुसऱ्या मावशी थोडंसं आल्या अलीकडे, पण मग माझं तेव्हा क्लासचं काम एवढं वाढलेलं होतं आणि ह्या बॅचला विद्यार्थी खूप जास्त होते आणि इवन ऍडमिशन पूर्ण झाल्यानंतर पण कॉल काही तर पाचव्या लेक्चर पासून काही जणांनी ऍडमिशन घेतलं.
हम्म. हम्म. हो, खूप. हम्म. रेकॉर्डेड लेक्चर घेतले आणि तिथून पुढे कंटिन्यू लाईव्ह लेक्चर केले आणि बरेचशा लोकांना आपण असं म्हणलं की नाही नेक्स्ट बॅचला ऍडमिशन घ्या, परंतु आता नेक्स्ट बॅचची डेट काय द्यायची हाच मोठा प्रश्न झाला आमच्यासमोर, कारण दिवाळी आहे, प्रत्येकाला एन्जॉय करायचं आहे आणि कसं आहे माहितीये का मग हो त्याला पण वेळ दिला पाहिजे.
हा हा मग हा कारण की आता दिवाळी येते आणि आणि स्त्रीला याच याच्यात सुट्टी असते, मग त्यामुळे आमचं चाललंय की आता कसं, आणि मग त्यामुळे आम्ही असा विचार केला की दिवाळीनंतरच आपण सुरू करू, पण त्याचे ऍडमिशन आम्ही आताच सुरू केले.
हा तर मग ऍडमिशन सुरू झालं म्हणजे काय होते माहितीये का, शेवटी शेवटी तर असं होते ना बॅच फुल होती आणि आता सपोज की सुरू झाल्यास खूप सारे ऍडमिशन होते, पेमेंट करतात बी आणि का आमचं ऍडमिशन कराच म्हणतात काय असेल तर.
क्लास मग ते का परत मॅनेज करणं होत नाही जास्त विद्यार्थी.
आणि विशेष म्हणजे त्यामुळेच काय होतं डाऊट क्लिअरन्स वगैरे साठी वेळ खूप लागतो, मग एक तासाचा लेक्चर आहे ना ती अडीच तीन तास असं होतं आणि मग प्रत्येक हा तर त्या सगळ्या गोष्टी आहेत.
तीन चार तास पण कधी कधी जातात.
त्यामुळे आहे ना आता नेक्स्ट बॅच जी सुरू होणार आहे ना ती दिवाळी नंतर होणार आहे.
हो.
तर त्याची डेट पण सांगूया की आम्ही पंचवीस ऑक्टोबर पासून नवीन बॅच सुरू होते. तर बरेचसे मेसेजेस आलेले तर रिप्लाय देता आलं नाहीये. तर आता या आपल्या ब्लॉगच्या छोट्याशा रूपाने आहे ना डेट सर्वांना माहित होईल, जे कोणी करू इच्छितात त्या क्षेत्रामध्ये करिअर.
इथं कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे देतो आम्ही, तर तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता.
आणि डेट एक लक्षात घ्या की पंचवीस ऑक्टोबरला पुढची बॅच सुरू होतीये.
तर ऍडमिशन ऑलरेडी सुरू झालेत, म्हणजे आता जवळपास तीस टक्के ऍडमिशन झालेले आहेत.
हा हा त्यामुळं कसं आता ही ज्यावेळेस ब्लॉग जाईल ना त्यावेळेस लवकरात लवकर ऍडमिशन फुल होतील, ही बॅच सुद्धा फुल होतील लवकरच.
पण आपण दिवाळीनंतरच सगळे सण साजरा करू आणि मग नंतर जॉईन करूया असं.
हा दिवाळी नंतर म्हणजे जास्त नाही, फक्त बारा दिवस राहिले आता.
हो, तर ते तर गोष्टी आहेतच. असो, तर महत्वाचा मुद्दा हाच होता की का एवढे दिवस ब्लॉग आले नाहीत, तर त्याचे तीन चार कारणं होती. त्याच्यामध्ये शांभवी आजारी, तिचं थोडंसं बरं होत आलं, स्त्रीच्या दाताचा प्रॉब्लेम झाला, ते त्याचा प्रोजेक्ट आणि शाळा त्याचे हा ते एक्झाम झाली, त्यानंतर खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि ते हा आणि त्यात म्हणजे माझ्या ब्लॉगला मला mini vlog एडिट करायला कसा तरी वेळ मिळायचा, पण मोठा ब्लॉग हा <laughs> आणि त्यासाठी सगळ्यांची मनापासून माफी मागते, दिलगिरी व्यक्त करतो.
त्याची परीक्षा, दोन्ही मावशी सुट्टीवर होत्या. हा आणि मला नवरात्र बंदोबस्त असे भरपूर कारण झाले तर त्यामुळे ना व्लॉग आले नाही. हो हो
तर आम्ही खरं तर तुम्हाला बांधील आहोत, आम्ही सांगायला हवं होतं की काय कारण आहे काय नाही, पण माझ्या डोक्यात हे होतं की mini vlog जात आहेत तर सगळे म्हणजे एक कनेक्ट त्या निमित्ताने राहतोय, पण मोठ्या ब्लॉगची तुम्हाला अपेक्षा आहे, हे त्या निमित्ताने मला पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवलं आणि नवीन हुरूप घेऊन आम्ही हा आजचा जो ब्लॉग आहे तो शूट करण्याचा प्रयत्न केला.
हा हा
मला माहिती आहे <laughs>
हो अक्षरशः म्हणजे मला तर झोप यायला लागली, परंतु म्हणलं हे सांगणं खूप गरजेचं आहे कारण खूप सारे मेसेजेस आणि कमेंट्स येत आहेत.
आणि तुमचं हे प्रेम बघून आत्ता रात्रीच्या अकराला आम्ही हा ब्लॉग
हो जवळपास बघा हे अकरा वाजून सात मिनिटं झालेले आहेत.
हा हा
तर आणि विशेष म्हणजे जेवढी काही क्रिएटर वगैरे येत नाही त्यांचं शेड्यूलच वेगळं असतं बरं का, खूप काम चालतं त्यांचं, एडिटिंग वगैरे सुरू झालं.
एडिटिंग
आणि हो त्या याच्यानं एक सांगायचं आहे बाबा कोल्हापूरमध्ये वर्षाला हेल्प करतील अशा पद्धतीने जर कोणी एडिटर वगैरे असतील ना तर हा
खूप मदत होईल मला त्यांची, कारण का मला सध्या vlog शूट करून तसेच आहेत पण एडिट करणं होत नाही.
शूट आणि एडिटसाठी दोन्हीसाठी जर का आपल्याला पाहिजे तर त्याची पण पोस्ट वर्षा शेअर करेल आहे ना, आणि स्क्रीनवर नंबर दिलाय ना तर तिथं पण कॉन्टॅक्ट करू शकतो.
हा हो हो हो. आणि कोल्हापूरमधले असतील तर ते मला जास्त बेनिफिशियल ठरेल.
हा हो.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की मधल्या काळामध्ये खूप छान छान ब्रँडसोबत काम करायला मिळालं. जसं की तुम्ही ब्लॉग पाहिला असेल, मी ते तो पण पूर्ण मोठा ब्लॉग पण शूट केलाय बरं का, लेन्स कार्डचा.
हम्म. पण शेअर करणार शक्य.
लेन्स कार्ड सारख्या मोठ्या ब्रँडनी आम्हाला अपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव खरंच खूप भारी होता.
हा.
पण ते सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करता आलं नाही, कारण त्या त्यावेळी vlog आले ना तर ते छान वाटतं. आता दसऱ्याचा vlog मी इतका सागर संगीत शूट केलाय, पण मला तो एडिट करायला कसाच पूर्ण दिवसभरात किंवा रात्री पण बाळ जवळपास दीड दोन वाजेपर्यंत जागते ती, तर मग
हम्म. आणि असं आहे ना, म- पिल्लूचं असं आहे की ती रात्री का खूप दंगामस्ती करते आहे की नाही.
हम्म आणि त्यामुळे मग मला असं व्हायचंच नाही. म्हणजे मी पूर्वी फक्त स्त्री होता तर तेव्हा त्याला म्हणजे शाळेत गेला की एडिट करायचं, त्याच्यामध्ये क्लासेस नव्हते.
आणि काय नव्हतं.
आणि त्यात आणखी विशेष म्हणजे आता बाळाचं जे स्केड्युल्ड आहे ती रात्री जागते आणि मग मला एडिटिंग करायला तर त्यावेळेत ती जागी असते आणि ती पडते का काय कसं काय, त्यामुळे मला कंटिन्यू हेच राहावं लागतं.
हो. स्त्री आमचा खूप शांत होता म्हणायची वेळ आलेली आहे, एवढा दंगामस्ती करते.
होय. <laughs> अशा गोष्टी आहेत.
ती अक्षरशः ना सर्वांना आनंदित करते बरं का.
हा,
तर माझ्या मनामध्ये एक होतं की बाबा बरेच जण लाईक करतात ना, तर तिचं एक स्वतंत्र स्त्रीचं आणि तिचं एक चॅनल असावं, त्यासाठी लवकरच पाऊल उचलणार आहोत.
पण त्यासाठी आम्हाला एडिटर मिळाले तर आम्ही ते सुरू करणार आहोत, कारण की मला एकटीला माझा ब्लॉग हे दोन शक्य नाही, त्यामुळे आम्ही एडिटर आला जर मिळाले एखादे छान तर मग लवकरच
तर नाव हा हो, हे वर्कलोड शक्य नाही. हा तर लवकरच ते येईल. आणि त्यासाठी एक मला तुम्हाला सजेशन विचारायचं आहे की श्री आणि शांभवीच्या साठी त्यांच्या ब्लॉगसाठी त्यांच्या काही रील्स येतील छान छान, काही ऍक्टिव्हिटी येतील, तर त्याच्यासाठी नाव सुचवा, काय चॅनलला नाव ठेवावं, तर ते सुद्धा तुम्हाला छान भेटीस येणार आहे.
त्याच्यासाठी नाव सुचवा. हा हो, हे गोष्ट डोक्यात चालली आहे आणखी काय म्हणजे ते तुमचे खूप छान मेसेजेस आले तर ते एक्झिक्यूट नक्की करू आम्ही, पण ह्यांच्या डोक्यात चाललंय ते आणि मी त्यांना म्हणते की आपलं जे हे मेन चॅनल आहे त्यावरतीच मला कॉन्टेंट देणं होत नाहीये, कारण हा वेळ वेळेअभावी आणि बाळ जेव्हा मोठं होत असतं ना तर त्यावेळी आपल्याला हे पण असतं.
हा खूप सारे प्लॅन्स आहेत परंतु <laughs> हा हो वेळ पुरत नाही
आता मधला जो काळ आहे ना तो म्हणजे एक प्रकारे मी सुट्ट्याच घेतल्या म्हणा ना, आणि घरातलं करून बाळासोबत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे हो. आणि जे आता बऱ्याचशा हा पण बऱ्याचशा माऊली आहेत, सर्वांना लहान लहान बाळ आहेत, त्यांना माहित आहे की किती.
हे क्षण परत येत नाही, समजू शकतात.
आणि क्लासला जे काही ऍडमिशन आहेत ना, माझं छोटंसं बाळ आहे, मला दोन मुलं आहेत आणि त्यांना हे सगळं करून मी मॅनेज करू शकते क्लास.
<laughs> हो हो. <laughs>
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे की इच्छाशक्ती बघा ना किती आहे, एवढं सगळं लहान मुलं सांभाळणं काही सोपी गोष्ट नाही बरं का.
इच्छाशक्ती आहे. बरोबर.
ते करून काहीतरी शिकायची इच्छाशक्ती आहे ना, तर ते भारी वाटतंय की नाही?
हो, तुमच्या सगळ्यांचा डाऊट क्लिअर झालेला असेल की vlog काय येत नव्हते.
हम्म.
दुसरी गोष्ट माफी पण मागायची होती. तिसरी गोष्ट आपल्याला क्लास सुरू होणार आहेत त्याची एक माहिती पण द्यायची होती.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मदतीसाठी एडिटर आणि शूटिंगसाठी सुद्धा एखादी महिला म्हणजे लेडीजला जास्त प्राधान्य आपण देऊ या सगळ्या याच्यामध्ये,
हो. गरजू गरजवंत आणि टॅलेंट असणारी ती व्यक्ती जर वर्षाला मिळाली ना,
तर माझं म्हणजे खूप छान होईल की मला म्हणजे पुढे आणखी जास्त काही घेऊन येता येईल.
हा, त्या त्या आपल्या युट्यूब family मधले जर कोणी असेल तर त्यापेक्षा सोन्याहून पिवळं आहे की नाही?
हो, आणि आता यानंतरचा एक माझा प्रश्न आहे की म्हणजे शांभवीचा वाढदिवस झाला ना, तर त्यावेळी वाढदिवसाचे काही क्लिप्स मी शूट केलेले आहेत, पण मला त्या त्यावेळी मी गावाकडे होते, कामाचा लोड घरातल्या ते खूप होता, त्यामुळे मला ते एडिट करणं झालं नव्हतं. त्याच्यामध्ये म्हणजे वाढदिवसाचे स्पेशली बारशाचा व्हिडिओ आलाय mini vlog, पण ह्याचा आलेला नाहीये तिच्या बर्थडेचा. तर तो आत्ता मला वाटतं की आता तेरावा महिना म्हणजे एक महिना झाला, तर आता टाकू की नको, आता लोकांना ते आवडेल का, पण आठवणी राहतील म्हणून असंही वाटतं की नाही मी शेअरच करते.
हो, आठवणी पण राहतील त्या, पण आठवणी राहतील त्या आपल्या. शेअर करा.
तर मी काय करू ते मला सांगा, तुम्हाला आवडेल का बघायला, म्हणजे एक mini vlog टाईप असं.
हा. हम्म.
आणि दुसरं एक मला हे विचारायचं की दसरा होऊन आता दिवाळी येते खरं तर, पण मग दसऱ्याचा व्हिडिओ मला द्यावासा एवढ्यासाठी पण वाटतोय की शांभवीचा तो पहिला दसरा आणि मग त्या आठवणी पुढच्या वर्षी बघायला पण छान वाटेल, आमच्यासाठी पण ते खूपच म्हणजे महत्वाचे क्षण आहेत.
<laughs> हो, मेमरीज राहतात.
तर मग तुम्हाला बघायला आवडत असेल तर मग मी ते शेअर करू का हे पण मला सांगा. खरं तर क्यू अँड एचा आहे, आम्ही नेहमी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतो, पण आज आम्ही तुम्हाला प्रश्न करतोय.
आजचा कमेंट बॉक्स फुल असणार आहे कारण हा हा. काही प्रश्नाचे उत्तर ऑलरेडी दिलेले आहेत, पण नेक्स्ट बॅच कधी सुरू होणार आहे तर पंचवीस ऑक्टोबर.
हा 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 ते एक दिलं.
या प्रश्नाचं उत्तर उत्तर सर्वांना मिळालेलं आहे आणि स्क्रीनवर नंबर पण आहे.
हो, आणि vlog काय येत नव्हते त्याचं पण उत्तर दिलेलं आहे.
हो,
सो हा एक आठ दिवसाचा कालावधी म्हणजे असा इतका जास्त कामाने धावपळीचा हेक्टिक होता, पण आत्ता थोडीशी उसंत मिळते, दोघेही कामावरती रुजू झालेले आहेत, त्यामुळे आता मला थोडासा वेळ मिळेल.
धावपळीचा. हम्म.
त्याच्यामध्ये आता श्रीला पण सुट्ट्या होतील, कारण त्याचं पण ओपन हाऊस झालाय, तो सुद्धा व्हिडिओ मी शूट केलाय, पण मला माहिती नाही तो कधी येणार काय.
हो, त्याच्या प्रोजेक्टचा आपण केलेला आहे खूप सारं.
सो अशा गोष्टी. हो, प्रोजेक्टसाठी आम्ही दोघ जण जागून त्याने तर खूप एफर्ट्स घेतलेत आणि ते मला माहित नाही मी आता कधी शेअर करणार आहे.
हो.
तर दिवस म्हणजे आता सणाचे येत आहेत आणि आता खरं तर
आणि विशेष म्हणजे पुढे खूप छान छान आता vlog असणार आहेत.
हो
आणि विशेष म्हणजे जे आता लेटेस्ट गोष्ट म्हणजे जे काय वॉर्डरोब म्हणतात ना, ते कस्टमाइज करून घेतलेलं आहे बरं का.
पण अंदाज झालं.
त्याला ते झोप यायला लागली मला, त्यामुळे तसं होतंय. तर बघा, तर ते कसं असणार आहे, कितीला भेटलं आणि त्याची डिझाईन असेल, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या उद्याच्या vlog मध्ये त्या येतील बरं का.
हो हो
त्या तुमच्याशी डिटेलमध्ये शेअर करू का, ते घेऊन यायचं आहे.
हो, तुमच्या आशीर्वादाने उद्या एक विजिट व्हिडिओ आहे, खूप छान कोलॅब आहे, सो त्यासाठी सुद्धा एक्साइटेड आहोतच.
हा हा आणि युट्यूब family मधलंच एक आपल्या व्यक्तीने आहे ना एक नवीन स्टार्टअप सुरू केलेला आहे. त्या आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये ती येत आहे.
हा हो,
त्यांना ते पण तुम्हाला शेअर करणार आहे उद्या.
हो हो, खूप गोष्टी छान छान घडतायत खरं तर, वेळ कमी पडतोय आणि म्हणतात ना रात्र थोडी आणि सोंगे फार असं झालंय, पण ते तुमच्या प्रेमामुळेच आम्ही म्हणजे कुठल्या कुठून कुठल्या कुठे गेलोय.
तर हा हा हो
सो असाच आशीर्वाद कायम राहू द्या. आणि खरं तर यानंतर जेव्हा पण मी सुट्टी घेईन तेव्हा मी माझी ही जबाबदारी समजून अगोदर पोस्ट टाकेन की या या कारणासाठी मी काही दिवसांची सुट्टी घेते, हे मी अगोदर तिथे नोंद करेन. कारण मला या अनुभवातून लक्षात आलं की मला पोस्ट टाकणं गरजेचं होतं. पण मला असं कुठेतरी वाटलं आली <laughs> पण मला असं कुठेतरी वाटलं की तुम्ही म्हणजे mini vlog थ्रू आपण भेटतोय, सो काही दिवसांसाठी ते ओके आहे.
हो
पण परत माझ्या हे लक्षात आलं जेव्हा तुमच्या कमेंट्स वाचल्या, प्रत्येक मिनी व्लॉगला हीच कमेंट होती की वर्षा आणि का मोठे व्हिडिओज येत नाहीयेत.
स्वतःहून आले बर का, स्वतःहून आले बघा बघा तुमची डमू ये. आणि हाय कर सर्व. अयो हाय
<laughs> तर चला थांबूया आपण. आणि हो, आणि यानंतर ना सगळे नवीन व्हिडिओ येतील.
दादा.
मला तेवढंच सांगा तुम्ही की मग तुम्हाला दसऱ्याचा व्हिडिओ पाहायला आवडेल का, आणि आमच्या सगळ्यांच्या आठवणीसाठी आम्ही ते शेअर नक्की करू, है ना.
हो हो आता हो नक्की नक्की.
आणि तो दसऱ्याचा व्हिडिओ आला की मग आपले रेग्युलर व्हिडिओ शेअर करायला सुरुवात करू, एकदम फ्रेश.
हा आणि आता खूप सारा दंगा असणार आहे. आता आमची मॉर्निंग झालेली आहे आता इकडं.
हो, असा खोका येत होता आम्हाला, सर्दी झाली होती आम्हाला.
हो हा हा
सो ह्या सगळ्या गोष्टी आणि श्रीचर.
हो
चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग ते सांगा आम्हाला. होप तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय हिंद, जय जय जिजाऊ, जय शिवराय. फ्लाइंग आ.